तर मित्रांनो, या व्हिडिओला कमीत कमी 1 मिलियन व्ह्यू आले ना, तर यांना मी तुम्हाला वचन देतो की यांना एक हक्काचं घर मी स्वतः बांधून देईन. पहिली आजीची परिस्थिती बघा, कुठल्या ठिकाणी राहतात. बाथरूम आहे, त्या बाथरूमच्या शेजारी यांचं आयुष्य जगत आहेत. एक मागचा व्हिडिओ आपण टाकला होता, तुम्ही या आजीच्या ज्या परिस्थितीबद्दल मला काही भरपूर अशा कमेंट टाकला होत्या की आजीची आणि आजोबाची परिस्थिती खूप गरीब आहे. त्या संदर्भात मी परत भेटायला आलेलो आहे आणि मला काही जणांनी कमेंट पण टाकले होते की नाही का, त्या आजीला आणि आजोबाला त्या आश्रमामध्ये एक सेट करा, म्हणजे की त्यांचं आयुष्य कुठेतरी चांगलं होईल. तर मित्रांनो, मी न गेल्यानंतर ना आजीला आणि आजोबाला डबा दिला होता, जेवण दिलं होतं. त्यानंतर गेलो नंतर ना काही अशा संस्था आहेत की ज्या नामांकित संस्था आहेत की त्यांना मी फोन केले होते आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केले की ही आजी आणि आजोबा यांचं आयुष्य कुठेतरी चांगलं व्हावं आणि यांना एक हक्काचं घर मिळावं. त्याच्यासाठी मी काही संस्था ज्या सांभाळणाऱ्या संस्था आहेत अशा संस्थांना आपण मी संपर्क केला होता. तर पण मला काय त्यांच्याकडून कुठला रिस्पॉन्स मिळाला नाही. त्यांना माहिती दिली होती की जे असे ठिकाणी राहतात, की त्यांना घर नाहीये, कुठला सहारा नाही आणि आजोबाचं पण वय खूप झालेलं आहे, आजीचं पण वय खूप झालेलं आहे.
मुलं बाळ नाही.
आणि ह्या ज्या असे बाथरूम आहे आणि इथं एक पलीकडल्या साईडला एक गटार लाईन आहे, हे अशा ठिकाणी राहतात. तर ह्यांचं आयुष्य कुठेतरी चांगलं व्हावं आणि 4 दिवस अजून जास्त जगतील, तर ह्या हिशोबामध्ये आपण ज्या संस्था आहेत काही ठिकाणांना कॉल केले होते आणि त्यांना संपर्क पण केला होता, पण ते त्यांचा अजून मला कुठला रिस्पॉन्स आला नाही. आणि काही संस्था परत फोन केला तर फोन सुद्धा उचलत नाही. तुम्ही मला कमेंटमध्ये टाकलं होतं की आश्रमामध्ये सोडा. आपण भरपूर प्रयत्न केले की आपली आज ती परिस्थिती नाही की त्या बाबांना आणि यांना आपण कुठं त्या ठिकाणी ठेवावं, आपल्याकडे कुठलं साधन नाही, म्हणून फक्त आपण असे काही जी गरीब असे लोक त्यांना जेवण देणे, त्यांना कुठंतरी कुठला आपण कुठल्या वस्तू घेऊन देणे, ह्या स्वरूपामध्ये आपण काम करतो की ह्यांचं जीवन कुठेतरी सुरळीत लागावं. तर मित्रांनो, या व्हिडिओला कमीत कमी 1 मिलियन व्ह्यू आले ना, तर यांना मी तुम्हाला वचन देतो की यांना एक हक्काचं घर मी स्वतः बांधून देईन. तर तुमच्या संपर्कामध्ये जर अजून कुठल्या संस्था असतील की ह्या आजी आजोबाला सांभाळणार आहे, ह्यांचं खूप वय झालेले आहे आणि यांना कुठला आधार नाही, तर तुमच्या कुठल्या संपर्कामध्ये ज्या संस्था असतील अशा संस्थांना पण हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून या आजीला आणि आजोबाला एक चांगलं हक्काचं घर मिळेल, त्यांचं जीवन कुठेतरी सुधारेल आणि चांगलं त्यांना तिथं राहणीमान मिळेल. तर यासाठी व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण. तर मित्रांनो, एक आपण एक असं निवडलेलं आहे की जे भुकेला जीव आहे आणि त्या भुकेल्या जीवाला एक 4 घास देणे, पुढे त्यांच्या आत्म्याला 2 घास पोचले पाहिजे. राम.